बसा खाली. कुठला वर्ग? हो, आपल्याकडे पाहुणे आलेत ना, पाहुणे नाही कोणतरी. कोण आहेत माहिती आहे? नाही. त्या वर्गात सांगितलेलं आहे.
<laughs>
हा, एक तुम्हाला तिसरीला एक कविता होती, कोणती?
दोस्त. माझी एक गाय होती, तोच माझा दोस्त होता. ती कविता मी लिहिलेली आहे. इंद्रजित भालेराव, बरोबर आहे ना? मग मीच आहे इंद्रजित भालेराव. <laughs> आता काय हिंदीचा तास सुरू आहे का? हो, पाचवीपासून हिंदी आहे.
सर, आपल्याकडे
कोणती कविता आहे रे ही हिंदीची? हा,
बूंद.
ही शिकवणं सुरू आहे का?
नाही, वाचन चालू आहे, झाली.
बरं बरं बरं.
हिंदी आता यांना फर्स्ट टाइम आहे ना?
रोहिताश्व अस्थाना बूंदे, म्हणजे बाहेर सुरू आहे ना पावसाळा, त्याची पावसाचीच कविता आहे ती. गाणी आवडतात? गाणं कुठलं पाठ आहे तुम्हाला? लाज वाटते सांगायची, बरोबर आहे ना?
सांग सांग सांग, बोल.
हा, गाणं पाठ आहे तुला एखादं? नाही ना? कुणाला पाठ आहे गाणं रे? कविता म्हणत नाही मी, गाणी पाठ असतात ना. आपण गाणी म्हणतो ना खेळताना, ते असे गाणे पाठ आहे तुम्हाला? अरे रिंग रिंग लवंगा ते रिंग लवंगा तिचा डुगडुग बाजा गया गोपी उतरला राजा, म्हणता ना तुम्ही? तुमच्याकडे खेळ आहे का नाही? हा आहे ना. विटी दांडूचा खेळ आता नसेल क्रिकेट आल्यामुळं, बहुतेक पोरांना तो माहित नाही.
नाही.
हा आहे ना? विटी दांडूचा खेळ माहित आहे तुम्हाला? ते विटी दांडूचे किती असतात मोजायचे दांडू?
सर, आता हे पुस्तकापुरतं राहिले, प्रॅक्टिकली फार कमी झालं.
नाही नाही, त्याच्यामध्ये असेल ना किती दांडू असतात?
माहिती त्यांना करायची.
दोन नाही, ते जे असतो त्यातून त्याचे विटी किती दूर गेली त्याचे 7 टप्पे मोजतात. हा, आणि त्याच्यासोबत गाणं म्हणतात. एकी मूठ डोका टोला तिडी बिडी चवक नाल्या बल्लूबाय रावणडोळा गोळा असं म्हणतात आणि 7 दांडू मोजतात. बरोबर आहे ना? विटी दूर गेली तेवढी एक झाला, मग पूर्ण 7 दांडू मोजतात, 2 झाले, पुन्हा 7 दांडू मोजतात, 3 झाले. असा तो खेळ असतो. तुम्ही प्रत्यक्ष खेळत नसणार आता, कारण क्रिकेटमुळं ते खेळ राहिला नाही. आपल्या लहानपणी ते खेळ होते, तर त्या खेळासोबत गाणी होती. तर तुम्ही कुठले खेळ खेळता? क्रिकेट खेळता ना? क्रिकेट सोबत गाणं नाही, बरोबर आहे ना? आणखी काय खेळता? कबड्डी सोबत गाणं नाही. आणखी काय? खो खो, खो खो सोबत गाणं नाही. आम्ही लहानपणी जे खेळ खेळायचो प्रत्येक खेळासोबत गाणं होतं. तुम्हाला सांगितलं ना, ते दांडू सोबतचं गाणं होतं, अरिंग बिरिंग लावून प्रत्येक खेळासोबत आमच्या गाणं होतं. तुमच्या नव्या खेळासोबत गाणं नाही आहे, बरोबर आहे ना? किंवा चित्रपटाची गाणी पण मुलांना पाठ असतात ना रे. पिक्चर पाहता ना? मग पिक्चरची गाणी माहित नाही तुम्हाला? मला तुमच्या एवढा असताना लई पिक्चरची गाणी पाठ होती. दादा कोंडकेची सगळी गाणी पाठ होती मला. तुम्हाला दादा कोंडके माहित नसणार अर्थ नव्या पिढीला माहित आहे ना? हा, ठीक आहे. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. नमस्कार.